ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे डॉक्टर सुशील महाजन यांनी लोकसभा व विधानसभाच्या तोंडावर संपर्क कार्यालयाचे भूमिपूजन आज उबाठा सेनेच्या प्रमुख मान्यवर व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत केला आहे. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या सोडवल्या जाणार असून त्याचे निराकरणही केले जाणार आहे. तसेच विविध योजनांसाठी या कार्यालयाच्या माध्यमातून मदतही केली जाणार आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, आरोग्य सेवा विषयी कार्ड यांचं विविध काम या ठिकाणी केले जाणार आहेत. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर सुशील महाजन यांनी या ठाकरे गटाच्या विधानसभा संपर्क कार्यालयाचे भूमिपूजन शहरातील शारदानगर प्लॉट नंबर चार येथे केला आहे.
आज धुळे शिवसेनेच्या वतीने शारदानगर प्लॉट नंबर चार इथे धुळे शहर संपर्क कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे. या कार्यालयामध्ये धुळे शहरवासियांचे वेगवेगळे कामं, त्यात आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, आभा कार्ड असेल किंवा इतर सगळ्या समस्या यांचे निरा निराकरण सोडवलं जाईल. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे घेऊन आज धुळे शहर शिवसेना जोरात कामाला लागलेली आहे. मागच्या आठ नऊ महिन्यापासून धुळे शहर शिवसेनेने बऱ्यापैकी शहरातील समस्यांचं निवारण केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे या कार्यालयातही वेगवेगळ्या प्रकारचे समस्या निवारण आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे काम करण्यात येईल. धन्यवाद.
सर, यावेळी का कार्यक्रमाला उद्घाटन.
आज या कार्यक्रमाला धुळे शहर संपर्क प्रमुख हिलालांना माळी, उपजिल्हा प्रमुख किरणदादा जोंधळे, शहर प्रमुख नीरजाबा धीरज पाटील, त्या सगळे शिवसैनिक, त्याचप्रमाणे doctor Yogesh Thakare, doctor Vishal Patil, doctor Abhay Shinkar, doctor Siddharth Patil या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय होती.
या कार्यक्रमाप्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे हिलाल माळी, किरण जोंधळे, धीरज पाटील, भरत मोरे, रामदास कानकाटे, शेखर वाघ, मच्छिंद्र निकम, संजय जवराज, शरद गोसावी, महादू गवळी, छोटू माळी, संदीप चौधरी, कैलास मराठे, शत्रुघ्न तावडे, दिनेश पाटील, वैभव पाटील, छोटू माळी, हरीश माळी, मनोज जाधव, कुणाल कानकाटे, सागर निकम, हमजद पठाण, सोनी सोनार, संदीप चव्हाण यासह doctor Yogesh Thakare, doctor Kirti Thakare, doctor Vishal Patil, doctor मेघना पाटील, डॉक्टर अभय शिनकर, डॉक्टर सिद्धार्थ पाटील व doctor Rahul Bachhav, doctor Tushar Kanade, doctor Ravi Sonawane, doctor Milind Pawar, doctor Prashant More, doctor Hanan Kazi यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.